अ, काल स- संध्याकाळी साधारण पावणे आठच्या सुमारास राजीव रूपचंद दीपानी, जे मेकोसा बागमध्ये राहणारे आहेत आणि त्यांचं वैयक्तिक ऑफिस हे दस नंबर पुलियाजवळ त्या त्यांचं ऑफिस आहे. त्यांचं ग्रेन मर्चंट आहे, ते ट्रेडर्स आहेत, धान्याचे ट्रेडिंगचा व्यवसाय करतात आणि त्यांच्याकडे त्या निमित्ताने कॅश खूप असते. तर पावणे आठच्या संदर्भात ते घरा ऑफिसची कॅश घेऊन साधारण पन्नास लाख रुपये कॅश त्यांच्या चामडी बॅगेमध्ये घेऊन घरी निघालेले असताना बाईकवरून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना थांबवलं. पहिल्यांदा त्यांच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला, त्यामुळे ते त्यांचा बॅलन्स घेऊन ते साईडला झाले. त्यानंतर त्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने अ, त्यांच्यावरती तीन गोळ्या झाडल्या, त्यापैकी एक गोळी त्यांच्या पाठीला लागलेली आहे. सध्या ते स्टेबल असले तरी मॅक्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आणि अशी घटना घडल्यानंतर आम्ही प्रथम त्यांचा जबाब घेण्याचा प्रयत्न केला असता सध्या डॉक्टरांनी त्यांना अनफिट घेतल्या दर्शवल्यामुळे त्यांच्या पत्नीची फिर्याद घेऊन आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. अ, दोन मोटरसायकलवर आलेले दोन इसम आहेत. अ, स्प्लेंडर, काळ्या रंगाची स्प्लेंडर आहे असं प्राथमिकदृष्ट्या फिर्यादीने कळवलेलं आहे आणि त्यांनी एकूण तीन राऊंड फायर केले, त्यापैकी एक त्यांना आपल्या रा राऊंड लागलेला आहे. दो तिन्ही राऊंडच्या पुंगळ्या आपल्याला घटनास्थळावरती मिळालेल्या आहेत. अ, सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी मान्य joint C P, additional C P crime, additional C P north region साहेब, अ, सा- नंतर D C P, A C P साहेब या स्वतःने सगळ्यांनी भेट दिलेली आहेत. मान्य D C P zone five साहेब आणि ए सी पी बंडीवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. ज जरीपटका पोलिसांच्या दोन्ही डी बी टीम तसेच ए सी पी जरीपटका डिव्हिजनच्या अंडर असलेले सगळ्या डी बी टीम्स या आरोपींचा शोध घेणं चालू आहे. सी सी टी व्ही तसेच इतर माहितीच्या आधारे आम्ही या गुन्ह्याचा तपास करीत आहोत. अ, जखमी आहे ते प्रकृती स्थिर आहे. अ, गोळी त्यांना पाठीमागे लागलेली आहे, परंतु एक्झिट नसल्यामुळे आतमध्ये असलेल्या गोळीबाबतचं स्कॅनिंग करून त्यांचे पुढील तप उपचार चालू आहे, परंतु प्रकृती त्यांची स्थिर असल्याचं डॉक्टरांनी कळवलेलं आहे.